मी भांडी विकते, पडेल ते काम करते. पण माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाल्यापासून स्वाभिमानाने जगत आहे. अनंत अडचणी आल्या पण मी माझा तोल जाऊ दिला नाही. आज ताटमानेने भांड्यांच्या व्यवसायासोबत धुणी भांडी पण करते. वयाच्या विसाव्या वर्षी माझं लग्न झालं. काही दिवसातच हार्ट अटॅकने माझे पती गेले. मला दोन मुले, एक मुलगी असं आमचं कुटुंब आहे. आज वीस वर्ष झाले मी तिथे भाड्याच्या खोलीत राहत आहे. काम करत पोरांची शिक्षणं पण पार पाडली. असं स्वाभिमानाने सांगणारी लातूरची महिला वारीत मला भेटली. ती सांगत होती, या पांडुरंगानं माझं चांगलं केलं आहे. माझी एक मुलगी दुबईला आहे. एक मुलगा मेकॅनिकल आहे. तर एका मुलाला आता साहेब करणार आहे. ते सांगताना तिचा ऊर भरून येत होता. या पंढरी नगरीतच असताना पोरांना उभा केलं. आता ती पण कमावती झाली आहेत. सर्व कसं व्यवस्थित चाललं आहे. कोणत्याही मठात जा, लोक मला आत्मीयतेने बोलतात. माझं कौतुकही करतात. एवढं कष्ट करून तुझ्या मुलांना तू शिकवलं. काही अडचणी आली तरी सांगत जा, असं मठातील वडीलधारी मंडळी भेटली तर सांगतात. पण मी आजपर्यंत स्वाभिमानाने मी केलेल्या कामाचे पैसे घेत राहिले. त्यावरच दोन मुलं आणि एका मुलीचा सांभाळ करत आली आहे. जावाई पण दुबईमध्ये काम करतो. जावयामुळे माझ्या मुलीला पण दुबईला जाण्याचा चान्स मिळाला. ती अगदी सुखात आहेत. मला तिकडे दुबईला ये म्हणतात, पण मी जात नाही. ज्या पांडुरंगाने पंढरी नगरीत माझ्याकडून सेवा घडवून मला उभं केलं, यातच मी समाधानी आहे. कोणत्याच प्रकारच्या मला आशा अपेक्षा राहिल्या नाहीत. पण माझी मुलं शिकली यातच मला समाधान आहे. आता धाकटा मुलगा आहे, त्याला मी साहेब केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तोही अभ्यास चांगला करतो. शासनाची तसली कसली परीक्षा देत आहे तो. त्याला त्याच्या शिक्षकांचेही चांगलं मार्गदर्शन मिळत आहे. मला खात्री आहे तो साहेब होणार. असे भाबडे बोल आहेत त्या तीन मुले सांभाळणाऱ्या माऊलीचे. आता ती भांड्यांचा फिरून व्यवसाय करत आहे. रोज ती चारशे रुपये कमावते. लेकीला काय लागलं तरी देते. मी मात्र सगळं सुन्न होऊन ऐकत होते. पुढे ती म्हणाली, असा हा सुखी संसाराचा गाडा मी एकटी पुढे ढकलत चालली आहे. आज पती असते तर हे सर्व पाहायला त्यांनाही आनंद झाला असता. पण माझ्या नशिबात नव्हतं. जिद्द आणि चिकाटी डोळ्यासमोर ठेवून मी सतत पोरांच्या शिक्षणासाठी झटत राहिले. परमेश्वरानं भरपूर दिलं आहे. ती आवर्जून सांगते, एक वेळेस माझ्या खिशात पैसे नव्हते, परंतु एका गृहस्थाने एकादशी दिवशी भांडी विकत असताना खिचडी खाऊ घातली. त्यावेळी तो माणूस म्हणाला, बाळा तुझ्यासारखीच माझी पोरगी होती, ती आज नाही. अगदी तुझ्यासारखीच दिसत होती, म्हणून बाळ तुला मी बोलून खिचडी खाऊ घातली. करता करविता सर्व देव आहे बघ. खिचडी खाऊन ती महिला वाळवंटात चालत असताना तिला पाचशे रुपये सापडले. तिने सुद्धा खिशात पैसे नसताना मला कोणीतरी खिचडी खाऊ घातली हेच डोळ्यासमोर ठेवून पाचशे रुपयाची खिचडी तयार करून एकादशी दिवशी वाटली. तिने पण माणसात देव शोधला. तिचा स्वभाव खूप छान आहे. स्व स्वाभिमानाने जगत आहे. यातून एकच ती कायम सांगत असते, माझ्या एका मुलाला साहेब केल्याशिवाय मी थांबणार नाही. तो साहेब होईल त्या दिवशीपासूनच मी माझा भांडी विकण्याचा व्यवसाय बंद करणार आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.